मुंबईतील विशेष न्यायालयात केंद्रीय अन्वेषण ब्युरोनं दाखल केलेल्या आरोपीपत्रामुळे उद्योग जगत पुन्हा एकदा हादरलंय. अनिल धीरुभाई अंबानी समूहाचे अध्यक्ष anil ambani आणि येस बँकेचे माजी सीईओ rana kapoor यांच्यासह अनेक जणांवर तब्बल 2796 कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा आरोप ठेवण्यात आला आहे. संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. सीबीआयच्या म्हणण्यानुसार 2017 साली येस बँकेने रिलायन्स कमर्शियल फायनान्स लिमिटेड आणि रिलायन्स होम फायनान्स लिमिटेड या कंपन्यांमध्ये हजारो कोटींची गुंतवणूक केली. केअर रेटिंग्सने आधीच या कंपन्यांच्या आर्थिक स्थितीबाबत इशारा दिला होता. तरीही rana kapoor यांनी मंजुरी देऊन मोठ्या प्रमाणावर निधी अनिल धीरुभाई अंबानी यांच्या ADA समूहाकडे वळवला. सीबीआयच्या तपासात अंबानी आणि कपूर यांच्यातील संगनमत स्पष्टपणे दिसून आलं. ADA समूह आर्थिक अडचणीत असतानाही येस बँकेकडून प्रचंड रकमेची गुंतवणूक मिळाली. त्या बदल्यात RCFL आणि RHFL यांनी rana kapoor यांच्या कुटुंबियांच्या कंपन्यांना सवलतीच्या कर्ज सुविधा दिल्या. या क्विड प्रो क्वो व्यवस्थेमुळे येस बँकेला हजारो कोटींचे नुकसान झाले, तर ADA समूह आणि कपूर यांच्या कुटुंबियांना अनुचित लाभ मिळाला. याशिवाय रिलायन्स कॅपिटल लिमिटेडच्या दुसऱ्या सहाय्यक कंपनी रिलायन्स निप्पॉन म्युच्युअल फंडनेही कपूर यांच्या कुटुंबाच्या मालकीच्या मॉर्गन क्रेडिट्स प्रायव्हेट लिमिटेडमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली. 2017-18 मध्ये या कंपनीत तब्बल 1160 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली. तसेच रिलायन्स निप्पॉनने ADA समूहाच्या डिबेंचर्सची खरेदी केली आणि येस बँकेच्या जोखमीच्या AT1 बॉन्ड्समध्ये सुद्धा मोठी गुंतवणूक केली. हे बॉन्ड संकटाच्या काळात पूर्णपणे बाद होऊ शकतात, त्यामुळे बँकेला आणि गुंतवणूकदारांना प्रचंड धोका निर्माण झाला. या सर्व घडामोडींमुळे बँकिंग क्षेत्रातील पारदर्शकतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. भारतातील मोठ्या औद्योगिक समूहांचा आणि खासगी बँकांचा परस्पर संबंध किती गुंतागुंतीचा आहे हे या प्रकरणातून पुन्हा एकदा समोर आलंय. गुंतवणूकदारांचा विश्वास डळमळीत करणाऱ्या या प्रकरणाचा निकाल देशाच्या आर्थिक आरोग्यावर दीर्घकालीन परिणाम घडवू शकतो. तुम्हाला काय वाटतं हे खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.